नमस्कार मित्रांनो, छाया तिचा चहा घेते
बाबा कसं आहे,
तिचा कप टाकावला नाही तेवढा.
आणि तिचा कप फुटलाय.
त्यांनी त्यांनी आपल्या प्रमाणे
काल तिचा कप होता, मोठा कप होता.
कप नाही लागलाय बघा.
सारखे ना कप तमाशा सगळं कंटिन्यू फोडत असते मित्रांनो.
मला माहिती मला साहेब अरे तू डायरेक्ट ये ना,
तर मी तिला सांगणार आहे का जरा बाबा नीट जरा काम कर, चांगले काम कर. चाय आता तिला मी चहा प्यायला इथं बोलवलंय
ही कप टाक.
कशाला
आणि तिने माझा गला धरून टाकला. मी तुम्हाला चहा कोणी बनवला आज?
कधी येत
आम्ही
चिकन.
आम्ही
आज तुझ्यातर्फे पार्टी होती आज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. माझं नाव नितीन मगर. काय करते तू? काय करते? पुरी खाल्ली? अरे वा, माझी बाय पुरी खाती ग. काय झालं मामा? <laughs> काय झालं? काय झालं? तुझ्यातर्फे पार्टी होती आज?
हो मग खाल्ली ना.
हा, अरे वा.
या या या
खाल्ली नाही, खायची अजून. खाल्ली नाही अजून, खायची.
तुम्हाला खायचे खा. जरा जरा दोघांचा फोटो बघ ना, लय वाईट आहे.
तू दिलंच नाही, तू दिलंच नाही तू. वा वा वा, काय तू दिसतेस ना छान एकदम.
का करू इकडं तोंड करू हा कावळ्यांना टाकते.
हा,
टाकू का कावळ्यांना?
मी कावळा आहे का? कावळा दिसते.
कावळं तर
अहो त्या दिवशी ना साहेबांना
हा
आणि आपले सर्व गेले भेटायला.
ते हे का
फुलका
व्हिडिओ मध्ये दाखवणार होतो, मला दाखवू नको. ही बघा इथं चहा, ही बघा चहा दाखवते इकडे चहा.
हा माझा स्टीलचा आहे. या प्याला.
शेखला पाठवतो.
हा
आणि आमचे कांबळे साहेब, त्यांचा त्यांचं आज काम
हा तिकडं बघा ना, शूटिंग करते ते.
माझाच कॅमेरा आहे, माझाच मोबाईल.
झालं नाहीये, त्यांचं काम झालं नाहीये, पण दुपारपर्यंत त्यांचं काम करून टाकतो. तर मित्रांनो, इथं आमचं हे आमचं बाबासाहेबांचं
फेसबुकला टाकणार आहे हो छायामावशी.
आहे की येत आहे बाबा मोबाईल वर नाही बोल
इथं चालू आहे तिथं स्मारक. काही दोन तीन वर्षामध्ये स्मारक इथं तयार होणार आहे. तर आणि अजून काय सांगू छायाबद्दल, दोन महिन्यांनी छाया रिटायर होणार आहे.
चौपाटी चौपाटी ए तीन महिन्यानं
तीन महिने
किती किती
तीन महिने
तीन तीन
तीन महिन्यानंतर छाया रिटायर होणार आहे.
आणि जेवण जेवण वगैरे छान ठेवणार आहे.
वा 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 वा. तर चला मी स्टॉप करूया.
डबा भरून जेवण आणा,
नाही नाही डबे रिकामे घेऊन या.
बघा काय सांगते, बघा काय सांगते.
डबा भरून आणा जेवण समजायला.
हा अच्छा
म्हणजे आमचं देव समधी मेळा.
यार ओ साहब आ जाओ क्या मैं?
ठीक. तर मित्रांनो, आज चिकनचा बेत आहे.
माझ्या पगारामध्येच मला सगळं काही करावं लागतं. भूक भूक सगळं
दुपारचं जेवण आमचं चिकनचं. आणि आमच्या छाया मॅडमने आज चिकनचं चिकनची भाजी आणली आज.
असं आहे ना.
छाया कुठली भाजी आणली?
चिकन हा चिकन बनवलंय, भाकरी बाजरीच्या इथे,
चिकन भाजी बनवली ना आज. वा वा वा. तर हां, तर चिकनचा बेत आहे आज.
आता सध्या मी काही बोलत नाही. मला सध्या सगळ्याची आता मला
हा
लिंबू आहे, कांदा आहे,
तब्येत चालत नाही.
बर.
तीन तीन चार चार महिन्यात मला ताप तब्येत माझी बरीच नसते माहिती.
कांदा डबा आहे.
आता मला एवढा त्रास आहे माहिती आहे का?
आज आपलं जेवण, दुपारचं जेवण.
चिकन चिकन आणलं होतं छायाने म्हणून. तर हे बघा, दाखवतो मी तुम्हाला खाली चिकन आहे. आणि आता आपण टेस्ट करूया चिकन कसं झालंय ते. हे बघा, चिकनची भाजी आणली तिने. तर आपण आता चेक करू कसं काय चिकन झालंय ते. तर रसा घेऊ थोडासा आपण आता. मस्त टेस्ट झाली चिकनची आणि चिकन पण चांगलं मस्त शिजलेलं आहे मित्रांनो, एकदम मस्त शिजलं चिकन पण मस्त शिजलेलं आहे. तर आता आपण जेवण करूया, आपण भेटूया जेवल्यानंतर. चपाती पण आहे, भात पण आहे, मस्त आहे चपाती भात पण आहे. तर आता आपण मस्त जेवण करू. तर चला मित्रांनो, भेटू जेवल्यानंतर. तर मित्रांनो मित्रांनो माझं जेवण झालं, पण अजून छायाचं जेवण चालू आहे.
ठीक आहे, सांभाळून हे काय चाललंय? हाडी खाटी
हाटी आज हाटी आहे.
हाडी आहे हो का?
हा वा वा, छान छान छान. मित्रांनो माझं जेवण झालं, मस्त पद्धतशीर जेवण झालं मी. तर मित्रांनो आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
झालं.
बाय.